नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातून वाईट बातमी समोर आली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. ब्रेन स्ट्रोक असल्याने पिचड यांना नाशिक येथील नाईल पल्स रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. दीड महिन्यापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र डॉक्टरांना अपयश आले आणि यांचा अखेरचा श्वास घेतला. तर आज मधुकर पिचड यांची प्रकृती खूप खालावली होती. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पिचड यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पिचड यांनी आपल्या मुलासह प्रवेश केला होता. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वैभव पिचड यांचा पराभव झाला आहे. तसेच मधुकर पिचड यांनी एकोणीसशे एकसष्टमध्ये अमृतसागर दूध सहकारी संस्थेची स्थापना केली होती. तसेच आदिवासी विकास, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय कल्याण, प्रवास विकास आणि पशुसंवर्धन अशा विविध खात्यांची जबाबदारी सांभाळली होती. अशा या दिग्गज कलाकाराचे आज दुःखद व निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून मधुकर पिचड यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.